अ, स- साहेब, तिसऱ्या टप्प्याचं मतदान आज होतंय, कसा प्रतिसाद मिळतोय आणि कशा पद्धतीच्या मतदारांमध्ये भावना आहे? सहानुभूती अ, शरद प- पवार आणि अ, ठाकरे गट घेताना दिसत आहे, काय कसं बघताय याच्याकडे?
पहिला टप्पा, दुसरा टप्पा, दोन्ही टप्प्यामध्ये महायुती आघाडीवर आहे. तिसऱ्या टप्प्याचं वातावरण आपण पाहिलं तरीसुद्धा महायुतीला मतदान लोक करतायत, कारण दोन वर्षात आपल्या सरकारने महायुतीने केलेलं राज्यातलं काम, विकास प्रकल्प जे नेलेले पुढे नेलेले विकास प्रकल्प, ज्या योजना सर्वसामान्य लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी, युवासाठी, जे ज्येष्ठांसाठी आपण ज्या योजना केल्या, या सर्व योजना आणि केंद्राने केलेलं दहा वर्षात मोदी साहेबांनी केलेलं काम याचा लेखाजोखा आता समोर लोकांचे आहे. त्यामुळे कामाला मतदान करतील लोक, घरी बसणाऱ्यांना मतदान करणार नाही. आणि घरी बसून सिंपत्ती मिळत नसते, फील्डवर उतरून काम करावं लागतं, लोकांची सुखदुःख ऐकावी लागतात, लोकांमध्ये जावं लागतं, शेताच्या बांधावर जावं लागतं, शेता शेतकऱ्यांना भेटावं लागतं. ते काम महायुतीचे सर्व लोक करतायत. त्यामुळे या तिसऱ्या टप्प्यात देखील महायुतीला प्रचंड विजय मिळेल आणि मोदीजींना या ठिकाणी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवायचं आहे, हे या देशातल्या आणि महाराष्ट्रातल्या जनतेने संकल्प आणि निर्धार केलेला आहे. त्यामुळे आता मोदी साहेबांची सभाही होती आहे, त्यामुळे विजयावर एक प्रकारचं शिक्कामोर्तब होईल. आणि त्याचबरोबर गोपीनाथ मुंडे साहेबांचं जे काय काम, त्यांचं प्रेम, लोकांवर असलेलं प्रेम, लोकांचं त्यांच्यावर असलेलं प्रेम नक्की या निवडणुकीमध्ये कामी येणार आहे.
मात्र साहेब, चार चारशे पारचा नारा हा केंद्रामध्ये दिलेला आहे, राज्यामध्ये किती? राज्यामध्ये किती?